बघा, आम्ही शेतात आलो होतो कापूस वेचायला. बघू शकता किती कापूस फुटलेला आहे इथं. या मोठ्या ताई आहे, या दोन नंबरच्या, हे सगळेच लहान आहे.
तू आमचं
ही आमची भावी पोलीस आहे बघा.
ती सांग ना त्याचं कॉल कॉल येईल सांग ना त्याचं कॉल येईल सांग ना.
हा माय सन.
काय तर
बघू शकता किती कापूस फुटलेला आहे इथं. हा सगळा वेचणार आहे आम्ही आता.
वेचल्यानंतर परत तुम्हाला व्हिडिओ टाकू. वेचणं झाल्यानंतर परत व्हिडिओ येईलच.
व्हिडिओ करून टाकून
हा मग बरोबर ना, पण वेचणं झालं डबल व्हिडिओ टाकू.
बघू शकता इकडे वरती सुद्धा.
फायनली आमचा कापूस झालेला आहे.
हे बघा इकडे सुद्धा आहे वरती.
पाय लवकर.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये, इतकी मेहनत करावी लागते बघा.
ते ते वैभव मी दाखवलं होतं ते कधी भारी कर दोन्ही बाहेर किती सुंदर दिसायला, कधी भारी करते. हा ते ब्लॉक करते पाहिलं तू? ब्लॉक नाही ते ब्लॉग येते ब्लॉग ब्लॉग.
चला बाय. आता हा का सगळा कापूस येतच आहे आम्हाला. आईकडे आलो होतो.
V L O G.
अक्षरशः खाली पडतोय. पाऊस यायचा अंदाज आहे. आभाळ आलेलं आहे बघा. पाऊस जर आला तर हे सगळं ओलं होणार आहे आणि नुकसान होणार आहे भरपूरच.
एकदा बोलायला लागले काही नाही वाटत, करायला लागलं. आता आमचं.